तब्येत खराब होती म्हणून भेटायला होते, ते पण तर कारण होतं आणि चर्चेचं पण होतं. असं नाही मी काय आपण कधी जीवनात खोटं बोलत नाही की हैदराबादचा गॅजेटियरचा जी आर निघाला आणि त्यांनी अगोदर सांगितलं होतं आपल्याला की बाबा तुम्ही दसऱ्याचा अल्टिमेटम द्या. दसऱ्याचं अल्टिमेटम थोडंसं शेतकऱ्यावर संकट आहे, ठीक आहे, पटला ती गोष्ट आम्हाला पण. तर आता मी सांगितलं होतं दिवाळीपर्यंत ज्याप्रमाणे तुम्हाला प्रमाणपत्राचे वाटप सुरू करावे लागेल. त्या धर्तीवरती चर्चा झाली, करतील आता चालू. मराठा समाजानं सुद्धा जो स्थानिक चौकशी अहवाल आहे सेतूमध्ये तो मिळतोय, त्यानुसार अर्ज करणं गरजेचं आहे. मराठा समाजाने सुद्धा ते अर्ज तातडीनं करावे. मग ते तुमचं कुळ असेल, तुमचं समान आडनाव असलेले असतील, तुमच्या भावकीतले असतील, या पद्धतीने स्थानिक चौकशी अहवालानुसार जो सेतूमध्ये मिळतोय, वारंवार मी समाजाला सांगतोय, त्यानुसार तुम्ही अर्ज करा. त्यावरतीही चर्चा झाली आणि त्यांनी सांगितलं ज्याप्रमाणे सविस्तर होणार मग काय पाहिजे आम्हाला. आणि सातारा संस्थांचं पण सांगितलं की तोही अहवाल स्वीकारा तुम्ही. आता एक महिन्याचा वेळ घेतला होता, 2 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर, एक महिना पूर्ण होऊन गेला. आणि असं काय काठोरात पकडत नाहीत म्हणून आम्ही तुम्हाला लगेच 2 महिने झाले की लावा. आणखीनच तुम्हाला अहवालचा अभ्यास राहिला असेल सातारा संस्थांच्या, कोल्हापूर गॅजेटच्या, पुणे गॅजेटच्या आणि अंश राहिला असेल, आणखीन 4-8 दिवस लागू द्या, पण अहवाल घ्या आणि तो पण GR काढा. तुम्ही हो ते पण काढा.
हैदराबाद गॅजेटचा जे GR निघाला आहे त्यानुसार जे म्हणजे नोंदी भेटतायत किंवा त्यांना प्रमाणपत्र देण्यात येत आहे, त्याच्यात काही अडचणी येत आहेत, त्या संदर्भात काही बोलणं झालं का?
हा, कारण स्थानिक चौकशी अहवाल जो आहे, जी स्थानिक समिती तिघा जणांची, त्या कृषी अधिकारी असेल, तहसीलदार असेल, ग्रामसेवक सॉरी तलाठी असेल आणि ग्रामसेवक असेल, गावागावात आणखीन मराठवाड्यात त्या पण नियुक्त नाही. काही बुलढाण्याचा भाग येतो निजाम स्टेटमध्ये, काही सोलापूरचे जवळपास मला वाटतं 70-80 गावं येते, ते पण घेणं गरजेचं आहे. आणि समित्या पण गठीत करणं गरजेचं आहे गावालेवलच्या. काही जवळ केल्यात असं म्हणून त्यांचं काही जागेवर नाही, तर आम्ही ते आता प्रत्यक्ष फोन लावून त्यांना ते सिद्ध करून दिलं. त्याच्यामुळे आता ते तातडीनं आयुक्त साहेबांना त्यांना आता त्यांच्या उपसमितीच्या धर्तीवर ते ताबडतोब आदेश काढून सांगतील हे गठीत करा. पण माझंच मराठा समाजाला सांगणं आहे की आपला जो GR निघाला हैदराबाद गॅजेटचा, त्या GRच्या नुसार स्थानिक चौकशी अहवाल प्रत्येक शेतूवरती मिळतो, त्यानुसार सगळे कागदपत्र जमा करून कुणबी प्रमाणपत्र मिळण्यासाठी अर्ज करा, तहसीलला करा. तहसीलला नसेल तर तुमच्या गावातल्या तलाट्याकड, ग्रामसेवकड करा, कृषी अधिकाऱ्याकडे करा, गावात करा, पण करा. तुम्ही आता गप बसू नका, कारण आपल्याला हे टिकवायचं. आपल्यावर जळणारे लोक खूप आहेत मराठ्यांवरती, मराठ्यांना शत्रू पण खूप आहेत, खूप आहेत दादा, मराठ्यांना खूप शत्रू आहेत. आमचे लेकरं बाळ कोणाला मोठे होऊ देऊ वाटत नाही. आणि आज मराठ्यांचा व्यवसाय हा शेती, आमचं कुळच असं आहे, आमचं कुळच असं आहे की आमचं शेतकऱ्यांचं कुळ आहे एक मोठं. आणि काही मराठ्यांना आमच्या कुळातल्या आरक्षणाचं प्रमाणपत्र तर काहीला कुणबीचे नाही, पण आमचं कुळ एक आहे, व्यवसाय एक आहे, आमची परंपरा एक आहे, आमचं सगळं राहणीमान, सणवार, आमचे रोटीबिटी व्यवहार, आम्ही जे व्यवसाय करतो ज्या आमच्याच कुळात, आमच्या कुळात काही ना कोणी प्रमाणपत्र तर काहीला नाही आणि व्यवसाय तर आमचा सारखाच आहे. आम्ही का लोकांसारखे बी नाही कुणाला बी दिसतोच म्हणणारे आहेतच आम्ही. मग ते कुळाप्रमाणे सुद्धा आपण सारखे. कुळ म्हणजे आमचा शेती व्यवसायाचा आमचं कुळ आहे, आमचा सगळ्यांचा व्यवसाय शेती आहे आणि आमच्यावर ते तरी जाणार आहे. बरं, आमच्या हैदराबाद गॅजेटच्या सरकारी दस्तावेज शिंदे समितीनं नोंदी शोधल्या तरी यांचा विरोध आहे. मराठ्यांना माझं सांगणं आहे, आपल्याला खूप लढून आपण मिळवलं, सोन्यासारखं आरक्षण आहे. आपल्या लेकरा बाळाला तोंडाला आलेला, हातातोंडाशी आलेला घात जाऊ द्यायचा, हो ताकदीनं लावून धरायचा, आपल्या जीआरला धक्का लागू द्यायचा नाही, हातातले काम बाजूला फेकायचे आणि वेळ आले ना आपण बी तोडीस तोड ताकद दाखवायची, तोडीस तोड ताकद दाखवायची आणि जो करील ना तो आपण.
तुम्ही 1994चा जी आहे त्याचा नेहमी उल्लेख करत असताना इथं विखे पाटील बोलताना असं म्हटलं की त्याच वेळेस जी आर काढला त्याच वेळेस मराठा समाजाला सुद्धा आरक्षण भेटलं असतं तर आता ओबीसी आणि मराठामध्ये जो तणाव आहे तो दिसला नसता. हे शरद पवारांनी त्यावेळेस करायला पाहिजे होतं असंही ते म्हटले.
नाही नाही, एक तर अर्थाचे गैरअर्थ झालं गेलेल्याला दोष देणारातला मी नाही, मी त्या दिवशी पण बोललो, पण काही मीडियावाले बांधवांनी उगाच उगाच ते त्याचा वेगळा अर्थ धरला, तसा अर्थ नाही. माझा म्हणण्याचा उद्देश काय होता की 1994ला जे अर्थ आला, ठीक आहे, आमचं महत्व झालं, आम्ही आमचं बघू ना, करूच आम्ही आमचं, लढून मिळू कसं मिळू. पण ज्या माणसानं ज्यांच्यासाठी 16% आरक्षण दिलं 1994ला, त्या लोकांनी उपकार नाही ठेवला होता त्यांचा, हे माझा म्हणण्याचा उद्देश. किमान आम्हाला तर नाही दिलं, तुम्हाला दिलं तर तुम्ही तरी त्यांच्याकडे राहायचं ना, तुम्ही सोडून गेले. म्हणून माझा म्हणण्याचा उद्देश होता की त्यांना पश्चाताप झाला असेल, विचारायला आपण यांना 16% आरक्षण दिलं तरी यांना उपकार नाही राहिला, उपकाराची परतफेड अशी केली की एक माणूस जवळ नाही राहिला, त्याच्यापेक्षा मराठ्यांना दिलं असतं तर बरं झालं असतं. हे त्यांना आता पश्चाताप येत असेल.
शरद पवार साहेब
हा, मी त्याशी बोलण्याचा आपला अर्थच तो आहे एखाद्या वेळेस, आणि खरंच येत पण असं विचारायला मी ज्या माणसांना आरक्षण दिलं 16% ते लोक आज कचाकच आपल्या विरोधात बोलून घाणघाण शिवाय देते. काय अधिकार आहे तुम्हाला त्यांना शिवाय द्यायचा? ज्या माणसाने तुम्हाला आरक्षण दिलं त्याला घोड्या लावता तुम्ही? हा, हे साधं नाटक आहे काही?
आणि मग त्यांना पश्चाताप येत असेल ना, ज्यांना दिलं तेच आपल्या बरोबर नाही, त्याच्यापेक्षा त्या मायला मराठ्याला पण दिलं असतं तर बरं झालं असतं, असा पश्चाताप येत असेल असं म्हणणं. आता ते 94 झालं झालं गेलं, ते आता त्या विषयात उकरून काढण्यात मजा नाही. पण जे वाटलं ते खरं आहे, कारण छगन भुजबळला मोठं करणारे तेच, आरक्षण बी देणारे तेच, आणि आज ते सोबत नाही. कोणत्या कोणत्या जाती त्या 16% आरक्षणात बसल्या त्या जातींना तरी पवार साहेबाचा उपकार मानायला पाहिजे होता ना. काय चुकीचं बोललोय, त्यांच्यावर काय टीका केली का मी? तरी पण त्यांचा अनिल देशमुख काय माझ्या विरोधात बोलला आधी, तेव्हा मी बोललोय, नसता मी आतापर्यंत त्याचं नाव सुद्धा घेतलं नव्हतं. 1994चं जे आरचं काय, त्याला काय बोलायची गरज होती? त्याचा काय संबंध आमच्यामध्ये बोलायचं? तू आमच्या आरक्षणात येऊ नका आणि मराठ्याला कोण मिळू नका असं काहीतरी बोलला. मी काय वाईट बघितले नाही. काय गरज अनिल देशमुखला बोलायची? करायचं काय त्याला? आम्ही आतापर्यंत पवार साहेबाचं नाव घेतलं का? त्याला काय बोलायची गरज होती? तो बोलला ना, आम्ही बोललो, आधी आम्ही बोलत नाही. मग गैरसमज करणाऱ्याने उगाच गैरसमज करून नाही. मी आणखीन सुद्धा पवार साहेबांवर टीका केलेली नाही. आणि तुम्ही लय येड्यावानी करायला लागले तर मला मग बाखळा काढावं लागल, मग ते सुद्धा क्लिअर सांगतो. मग तुमच्या इतकं बाखळा गाबाळ मग कोणाकडेच नाही इतकं माझ्याजवळ आहे. आम्ही केलंच नाही, आम्ही फरक सांगितलं. हे त्यांच्या कार्यकर्त्यांनी, माकडा मुकडांनी, चिलट खाणाऱ्यांनी त्या समजून घेणं गरजेचं आहे. की मी बोललोय काय, 1994चा GR काढला, आरक्षण दिलं गेलं, आमचं होतं ते दिलं गेलं आरक्षण, पण ज्यांना दिलं त्यांनी तरी त्यांच्या बाजूने आयुष्यभर राहायला पाहिजे ना. ते सापाला दूध पाजल्यासारखं झालं ना. साहेबांनी साप मोठे केले, आमचं वाटोळ झालं, पण आमचं झालं तर आम्ही लढू मिळू, हरकत नाही, तुम्ही तरी त्यांचं कोण राहणार. म्हणून माझा बोलण्याचा उद्देश असा होता की साहेबाला पश्चाताप येत असेल, त्याच्या ज्यांच्यासाठी आपण दिलं ते आपल्या बाजून नाही राहत, त्याच्यापेक्षा मराठ्याला दिलं असतं तर बरं झालं असतं, असा त्याचा बोलण्याचा उद्देश होता.
दुसरा विषय असा की तुम्ही मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आंदोलन केलं, शिंदे समितीच्या माध्यमातून कुणबी नोंदी सापडल्या, आता हैदराबाद गॅझेटचा GR पण निघालाय, परंतु कुठेतरी ओबीसी समाज आक्रमक होतोय.
मागे यायचे ना होते पण आपण हे आहे 2 वर्षापासून गर्दीत कवर करतोय आम्ही. तुम्ही फक्त थोडंसं मागं सरका ना, पूर्ण
नागपूरला पण मोर्चा काढतायत, बीडला पण मोर्चा काढतायत.
<laughs> नागपूरचा मोर्चा म्हणजे टंगड्या फोडायचं काम आहे. नागपूरचा मोर्चा म्हणजे असा मोर्चा आहे तो जीव जायना म्हणून हातपाय फोडायचे असं म्हणतात त्याला. त्याला एक जुनी मन बी मी परवा दवाखान्यात सांगितलं, झोपेतून उठला आणि पीठात मुतला असं काय नाही त्याचं. अचानक कुंकून काऊन उठला, ओ विशू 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 अरे करीत बसला, गडी गुटगुटीत होता.
चिकना चुपट दिसायचं, आता वेगळाच दिसतो, पिव असा निळा पडलाय आता. घेणं नाही देणं काही गरज होती का? ती काँग्रेसचा मोर्चा आहे, ओबीसीशी त्यांशी काही संबंध नाही. कारण त्यांना काय जवळ आलेत निवडणूक, बोलायचं ओबीसी कोण तेवढंच मतदान पडन. ओबीसीची अशी फरफट लावली आहे चार पाच जणांचा आभार यांनी. ते येवल्याचं एक अलीबाबा, आणखीन 2-3 जण इकडची, ते काही परळीची टोळी धरून आणतो इकडून तिकडून. आता हे नवीन एक कुठला आहे नागपूरचा. असे हे 5-7 जणांनी काय केलंय, यांच्यात लागली रेस, निवडणुका जवळ आल्या, आम्ही ओबीसीच्या आरक्षणासाठी भांडलो असं मग दाखवायचे त्यांना. तू ओबीसी आरक्षणासाठी नाही भांडत, तुला मतदान किती पडेल यासाठी भांडतात तुम्ही. तुमची फक्त मरमर श्रेय घेण्यासाठी चालली, नेतृत्व बनण्यासाठी चालली. ओबीसीला तुमच्याशी काही देणं घेणं नाही, कारण गोरगरीब ओबीसीला सरळ वाटतंय नोंदी निघाल्यात ना मराठ्याच्या लेकराला आरक्षण मिळत. ही गोरगरीब ओबीसीची भूमिका आहे. फक्त हे ओबीसीचं नाव करतात, हे ओबीसीचे नेतेच नाही आहेत, हे त्यांच्या जातीचे नेते आहेत आणि जातीवादी बने. त्यामुळे बघू ना आता आम्हाला बी दिसत ना मराठ्यांना कोण कोणाच्या व्यासपीठावर मराठ्याच्या आरक्षणाला विरोध करायला जातात. आम्ही बारीक लक्ष ठेवून येत नाही. हा, जिल्हा परिषद सर्कलचा कोण जातो, गावागावातला कोण जातो, कोणत्या जातीचा जातो, कोणचा नेता जातोय, कोणत्या पक्षात जातोय. अजितदादांनी बी त्याला सांगितलंय. आता मला वाटतं अजितदादाच्या शब्दाच्या पुढे जाणार नाही दादा.
दादा नाराजी पण व्यक्त केली.
हा दादा, हे बघा, त्या माणसाला दोष देऊन उपयोग नाही अजितदादा. हे नासक्या धावण्याचे हे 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 कोबाळे रचित इकडून तिकडून. आता अजितदादांनी त्याचं ते काय केलंय मला नाही माहीत, झापिले का काना उघडीलेत का कानात उपटून घेतले त्याचे ते काय मला माहीत नाही काय झालं. पण आता अजितदादाचा शब्द तो मोडणार नाही. पक्षात जर उपकार मानतो, पवार घराण्याचा जर ते उपकार मानतो अलीबाबा येवल्याचा किंवा अजितदादाचे उपकार मानतो, तर तो मोर्चा घेणार नाही. आता त्यांनी घेतला, मी सांगितलेलं खरं, अजितदादांना संपवण्याचा आणि फडणवीस साहेबांना संपवण्याचा प्लॅन परफेक्ट रचलाय त्यांनी येवल्याचा अलीबाबा, कारण तो घेणारच नाही ना. कारण ओबीसीचं आरक्षण आमच्यामुळे धक्काच लागत नाही, कारण पहिलीच आम्ही आरक्षणात आणि मग आम्ही सोडित नसतो आरक्षण सोडित. तुम्ही किती घ्या रे मनोज जरांगेला, मनोज जरांगे असा आहे मग जात मला एकटं पडून देत नाही, त्याच्यामुळे मग मी तुम्हाला मुजीत नाही. मी ज्या प्रमाणे तुम्हाला प्रमाणपत्रच घेतलेलं दिसत दाखल हैदराबादच्या जे आर प्रमाण. फक्त मराठ्यांनी अर्ज करा, तुमच्या कुळात कुणाकडे प्रमाणपत्र आहे, कारण आपल्या कुळ एक आहे, आपल्या कुळाचा व्यवसाय शेती आहे, आपल्या परंपरा सणवार एक आहेत, आपले सगळे नातेसंबंध एक आहेत, आपण सगळे शेती करतो. त्याच्यामुळं सगळ्यांनी स्थानिक चौकशी हवा गावच्या, यानुसार अर्ज करा, सगळं व्यवस्थित होईल. मराठ्यांनी टेन्शन घेऊ नका, 4 दिवस लेट होईल पण व्यवस्थित होईल सगळं. मी विखे पाटील साहेबांना सुद्धा ते स्पष्टपणानं सांगितलं की मला ज्या प्रमाणे प्रमाणपत्र पाहिजेत आणि शासन निर्णय येतो तो GR आहे, तो सुद्धा त्यांनी त्यासाठीच काढलेला आहे की मराठ्यांना ज्याप्रमाणे कुणबी प्रमाणपत्र मिळणार. पण सध्या शेतकऱ्यावर संकट होतं असं त्यांचं म्हणणं आहे. मी त्यांना हे सांगताना सांगितलं, शिंदे समितीच्या नोंदी वेगळ्या आहेत, ते याच्यात घुसडू नका. हैदराबादच्या गॅजेटप्रमाणे उदाहरणार्थ त्यांना मी संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याचं उदाहरण दिलं चर्चेत. त्यांना मी 1.5-2 घंटे सविस्तर चर्चा केलेली आहे. आता चर्चा करायचं काय राहिलं नाही आणि याच्यानंतर मी चर्चाही करणार नाही असं साहेबाला पण सांगितलं. आणि त्या माणसात आम्हाला प्रामाणिकपणा पण दिसतो. विखे पाटील साहेबात आम्हाला 100% प्रामाणिकपणा दिसतोय. 8 दिवसात, 15 दिवसात, महिनाभरात तो माणूस 100% गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण करत असा आम्हाला आत्मविश्वास त्यांच्याबद्दल वाटतोय. ज्या दिवशी वाटणार नाही त्या दिवशी सरकारच्या विरोधात जाणार आपण, ठासून जाणार ते, हो सोडणार नाही. आणि तुम्ही दिलं ना, आम्हाला तर काय करायचं राजकारणाचं, काय घेणं पडलंय आम्हाला. जो देईन तो आमचा, आणि समाजाला सुद्धा त्याच भूमिका द्यावं लागणार तर आपण मोठे होतो. जो देत नाही त्याच्या मागं पळायचं आणि जो देतो त्याला सोडून द्यायचं, या भूमिकेत सुद्धा नाही. म्हणून मी त्यांना संभाजीनगर आणि जालन्याचं उदाहरण सांगितलं की बाबा पहिले एक जिल्हा व्हा. गॅझेटियर काय सांगतंय, गॅझेटियर काय सांगतंय, इथं 2.5 लाख लोक होते, 2,54,000 लोक कुणबी होते 1881. ती कुठं गेली? जाऊ द्या, आता तिथं 10-12 लाख मराठी असते, पण त्या 2.5 लाख कुठे, हे कुणी गायब केली, ते कुठे? मग तुम्ही काय करा, गॅझेटियरच्या नियमाप्रमाणे आणि आत्ताच्या GRच्या नियमाप्रमाणे 1967चा जो पुरावा देईल, खासरापत्र किंवा काय शेतीचा सातबारा असेल, हाच माणूस तेवे. आलं लक्षात? हाच माणूस तेवे जो 2.5 लाख लोक आहेत उदाहरणार्थ, तर मग 2.5 लाखाच्या आता एका एकाला 10 5 5 2 2 4 4 पोरं झाली, संख्या वाढली. पण आता ह्यो कोण, संख्या दिली म्हणल्यावर ह्यो कोण, तर 2.5 लाख संभाजीनगर आणि जालन्यात आहे. जो 67चा पुरावा देईल तो त्यो गॅजेटमधला त्यो येऊची, त्याला प्रमाणपत्र द्यायचं. मग त्याच्या संबंधित त्या भावकीला किंवा त्याच्या कुळाला किंवा समान आडनाव निघणार मिळेल. 67चा पुरावा जर त्याच्याजवळ आहे तर गॅजेटमधला मराठा तो येऊची, तुम्हाला ते सुरू करावं लागेल. त्याप्रमाणे ते प्रमाणपत्र सगळ्याला येणार आहे, टेन्शन घ्यायची गरज नाही. नाही तर मुंबई पुन्हा ज्या बंद करायची ताकद आमच्यात आहे ना, हा ताकद फक्त मराठ्यांना TV9च्या माध्यमातून पुन्हा पुन्हा सांगतो रे बाबा, त्यांना असून आपल्याला मिळू नये म्हणून ते एवढं लढते, हे मात्र कुणीच विसरू नका. मग आपला GR टिकवण्यासाठी आपल्या लेकरा बाळाच्या तोंडाला घास आल्याला, आता तोंडाशी आलेला घास जाऊ द्यायचा नाही, कारण शेतीला जोड नोकरी लागती. सगळ्याकडे शेतीला जोड नोकऱ्या आरक्षणामुळे, आपल्याकडेच नाही. संकट जर असं आलं ना तर भेणार नाहीत आपण नोकरी घरात असल्यावर. कारण जरी शेतीवर नुकसान झालं तरी हाय बुवा पगार, पगार नोकरी. आपल्याला जर नोकरी नाही आणि शेतीतलं गेलं फाशी घ्यावं लागतं. त्याच्यामुळं GR हैदराबादचा टिकवायचा, कामं फेमस सोडायचे, तुटून बाहेर निघा जायचं, ताकद लावी जायची. अजिबात GRला धक्का लागू द्यायचा नाही मराठीने, अजिबात.
नक्कीच होते मनोज जरांगे पाटील. कॅमेरामॅन विशालसह संजय सरोदे, TV9 Marathi, Antarwali Sarati, Jalna.